नमस्कार, स्वागत आहे तुमचं Shambhavi World या चॅनलमध्ये. आजची रेसिपी आहे ज्वारीच्या चुरमुऱ्याचा चिवडा. सुंदर रेसिपी आहे, पौष्टिक रेसिपी आहे आणि झटपट होणारी आहे. तर चला आपण ह्या रेसिपीला सुरुवात करूया. बघा, हे ज्वारीच्या चुरमुऱ्याचं पाकिट मला डीमार्टमध्ये भेटलं आहे. तर हे पाकिट मी तीस रुपयाला घेतलेलं आहे. त्यातलं मी अर्ध वापरणार आहे. आता स्वच्छ कढई घेतली आहे गरम करून आणि चाळणीने चाळून हे ज्वारीचे चुरमुरे घेतले. आता छान आपल्याला भाजून घ्यायचे. ते पाच मिनिटातच भाजतात, जास्त वेळ लागत नाही. बघा, असे हाताने फोडून बघायचे, म्हणजे चुरचुरीत असे भाजले जातात, त्याच्यातून आवाज येतो थोडासा. आता आपले चुरमुरे छान भाजून झालेले आहे. आता एका वेगळ्या कढईमध्ये मी तेल घेतलेलं आहे. तेल गरम करून घ्यायचं आहे आपल्याला. तेल छान गरम झाल्यावर एक वाटी शेंगदाणे आहेत कच्चे, ते आपल्याला तळून घ्यायचे आहेत. छान आपले शेंगदाणे तळून होत आहेत. थोडे लाल झाले की आपण काढून घ्यायचे आहेत. शेंगदाणे तळले, आता मी काढून घेते. आता काजू घेतलेत पाववाटी एवढे, तेही तळून घ्यायचे. काजू पटकन लाल होतात. बघा, छान लालसर काजू तळून घेतलेत मी. आता हे डाळवं घेतली आहे पाववाटी, तेही तळून घेते. भाजलेली चण्याची डाळ असते ही. आता हे लसणाच्या पाकळ्या आहेत सात आठ, त्या मी ठेचून घेतलेल्या आहेत, त्याही आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. लसूण घातल्यामुळे चविष्ट होतो चिवडा चुरमुऱ्याचा. हे बघा, छान लालसर असे तळून घेतलेत मी लसूण. आता ह्या मिरच्या घेतलेल्या आहेत, पाच मिरच्या आहेत, त्या छान तळून घ्यायच्या आहेत आपल्याला कुरकुरीत. तुम्हाला जर जास्त तिखट हव्या असतील तर डार्क हिरव्या मिरच्या वापरा, मी पोपटी घेतलेल्या आहेत.
आता कढीपत्ता आहे पाववाटी, तो तळून घ्यायचा आहे. जर तुम्हाला कमी हवा असेल तर कमी वापरा, जास्त असेल जास्त हवा असेल तर जास्त वापरा, पण छान लागतो कुरकुरीत कढीपत्ता खायला. आता जे तेल उरलं आहे त्यातच आपल्याला फोडणी करून घ्यायची आहे. तर तेल जास्त नाही घेतलं होतं अगोदरच, त्यामुळे बघा दोन या तीन चमचेच तेल आपलं उरलं आहे, त्यात आपल्याला फोडणी करून घ्यायची आहे. तर एक चमचा राई घेतली आहे आणि एक चमचा जिरं घेतले, घालून घेतलं आहे. छान तडतडू द्यायचं. त्यानंतर हिंग घालायची थोडीशी, बघा हिंग घातली आहे. आणि आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे, कारण आपल्याला सुके मसाले घालायचे आहेत ह्या गरम तेलात. हळद घेतली आहे, एक चमचा लाल मिरची पावडर घेतली आहे, म्हणजे काश्मीरी लाल मिरची पावडर, आणि अर्धा चमचा जो आपला मिक्स मसाला असतो घरी तो घेतला आहे, आणि धणा जिरा पावडर घेतले दीड चमचा. हे सगळं मिक्स करून आपण त्या गरम तेलामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आणि भाजलेल्या आहे चुरमुऱ्याची कढई आहे त्यात छान मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस बंदच आहे. सतत हलवत वरखाली करत बघा सगळा चुरमुऱ्याला हा मसाला लावून घेतला आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये दोन चमचे पिठी साखर आणि अर्धा चमचा एवढं मीठ मी मिक्स करून घेतलं आहे आणि ते आता चुरमुऱ्याला लावून घेऊया. त्यातलं थोडंसं आता घालते आणि आता तळलेले सगळे जिन्नस आपण मिक्स करून घेऊया चिवड्यात. आता छान वरखाली करत मीठ, कढीपत्ता, मीठ, साखर आणि जो मसाला आपण लावलेला चुरमुऱ्यांना तोही छान शेंगदाणे आणि काजू सगळ्यांना लागेल. बघा छान दोन मिनटं परतून घेतले, दोन तीन मिनटं वरखाली करत, आणि आपला तयार झाला आहे चुरमुऱ्याचा चिवडा. ज्वारीच्या चुरमुऱ्याचा चिवडा तयार झाला आहे. खूप छान रेसिपी आहे, झटपट बनते. तर तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करा आणि ही रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, हा व्हिडिओ मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद आणि हॅपी दिवाळी.